नमस्कार मित्रांनो, तू परत एकदा स्वागत आहे तुमचं संडे व्लॉगमध्ये. आता वाजलेले चार. आता पबजी वबजी खेळून झालेलं आहे. आता जायचंय नाश्ता करायला. आता नाश्ता करताना परत तुम्हाला दाखवतो. आता सगळे पोरं बाहेर बसले ते पण दाखवतो. बघा कसे बसले सगळे. आज आमचा फुल स्क्वॉड बसलेला आहे इकडे. सगळी पबजी खेळणारी माणसं. संडे म्हणलं तर पबजी खेळायचा दिवस आहे हा. आम्ही चाललेलो आहे नाश्ता करायला, पेटी बनवायला. म्हणजेच नाश्ता करायला निघालोय. जर का पाऊस पडलाच मधी तर आमचा ब्लॉग बंद करण्यात येईल. किती हळूहळू चालतंय बघा, लवकर. नमस्कार, मी चालू केली ब्लॉगिंग. हे बघा, हे आमच्या स्कूल मधले मॅडम आहेत, संगणक शिकवाय. आता जस्ट आम्ही आलेलो आहे मार्केटला आलोय. आम्ही आलेलो आहे सँडविच खायला. आता बघू, हा ओमकार आमचा बघतोय काय ऑर्डर द्यायची ते. त्या गेल्या वेळेस त्याने समोसा खाताना अर्धा तास लावलेला, एक तास. आता हा जो बघतोय, आता रात्र झाली तरी खात बसेल. तिघांच्या ऑर्डर आलेली आहे, आता माझीच बाकी आहे. माझी पण तो बनवतोय. आता ऑर्डर आलेली आहे, आता ते खाऊन तुम्हाला परत दाखवतो आम्ही आता पुढे कुठे जातोय ते. तुम्हाला पण कधी इकडे यायचं असेल, असलफाला तुम्ही कधी आले मेट्रो स्टेशनला, तर मेट्रो स्टेशनच्या समोरच आहे, तिकडे या, सोहम सँडविच सेंटर. चला मग भेटतो तुम्हाला परत खाऊन. आलेलं आता जस्ट आमचं. आता बघू चाय प्यायला जाईल आम्ही. आता ही पाण्याची बॉटल एकदम ओके, थंड येईल ना म्हणून. पण झालेलं आहे आमचं. आता आम्ही चाललेलो आहे राऊंड मारायला जरा. तर आता पोरांच्या मनात आले की आता गाडी घ्यायची. आता आलो तर आता आम्ही जातोय गाडीच घ्यायला डायरेक्ट. डायरेक्ट कोणती तरी आता कोणत्या तरी शोरूम मध्ये जाणार आहे आणि डायरेक्ट नवीन गाडी घरीच घेऊन येणार आहे. तिघांचा कॉन्ट्रॅक्ट, मी फक्त फुकट आहे. तर आम्ही तुम्हाला बोलल्याप्रमाणे आलेलो इथं. आता कोणती तरी एक नवीन गाडी घ्यायची म्हणून आलो इकडे गाडी बघायला. आता गाडीचं बोलणं चाललेलं आहे इकडे. बसलो इकडे. आता ते दोघंच बोलतायत काय. आता प्रसाद बुटेला गाडी घ्यायची म्हणून तो बोलतोय, बोलणं चाललंय दोघांचं. आमचा एक मित्र लहानपणापासूनचा किती वर्षानंतर आम्हाला भेटला असेल काय माहिती, ते लय वर्षानंतर भेटला असं वाटतंय. कारण का एवढे दिवस कॉल नाही, मेसेज नाही. आणि ह्याने मेसेज केला तर सकाळ ह्याने सकाळी मेसेज केला पण रात्रीपर्यंत ह्याने रिप्लाय दिलेला नाही. चला आता आम्ही जातो राऊंडला. सॅटर्डे संडे असं असेल ना तर सगळे मित्र जमतो आणि इकडे येऊन बसतो. मॅचचं टेन्शन इकडे सगळ्यांना, काय होईल काय नाही. चला मग पाऊस पडल्यामुळे आता आम्हाला इथं जास्त वेळ बसता येणार नाही.
आता जातो चाय प्यायला. पाऊस खूपच जोरात पडणार आहे असं वाटतंय. आता आम्हाला लवकरच घरी जायचंय, नाही तर पाऊस पडायच्या आधी घरी जायचंय. आता चाय प्यायला जाऊन आम्ही जरा टाइमपास करणार, बोलणार विलणार, मग जाणार आहे घरी. आता आम्ही आलो चाय प्यायला.
आम्ही गाडी घेतो. चला रे लवकर लवकर, मला जॅकेट घेऊन खाली यायचं.
बसले पोर आहेत. आता चाय सांगितले, ऑर्डर दिली आहे. आता चाय पिएल आणि जाईल घरी. गरम की गरम है. आता आता आमचा चाय आलेला आहे. आता आपली मित्रमंडळी सगळी चाय पिते. आता चाय पिऊन भेटूया. टाइमपास करायला आता आम्ही बघा मेट्रो स्टेशनला फिरतोय वर. गाईज, आता आम्ही आलेलो एटीएम मध्ये पैसे काढायला. ब्लॉग मी कंटिन्यू करेल किंवा नाही करेल. बाय.